प्रणाम. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की उद्धव आणि राज हे कोणत्याही परिस्थितीत केव्हाही एकत्र येणार नाहीत. त्यांना येण्याची इच्छा पण नाही आणि त्यांना येऊ पण दिलं जाणार नाही. ही तीन गोष्टी लक्षात ठेवा. हे जे काय सगळं चाललेलं आहे हे सगळं खोटेपणा आहे. हा स्वयं तद्दन खोटेपणा आहे. तुम्हा मराठी माणसांना चुत्या बनाने का हा धंदा आहे. त्याचे अनेक पैलू आहेत. एकमेकांनाही बनवणं आहे, एकमेकांनाही ट्रॅप करण्याचा प्रयत्न आहे याच्यामध्ये, आणि दोघांनी मिळून जे काय चालवलं आहे त्याच्यामध्ये मराठी माणसाला पण ट्रॅप करण्याचा म्हणजे चुतिया बनवण्याचा एक प्रकार चालू आहे. मुळामध्ये हा व्हिडिओ 1.5 महिन्यापूर्वी तयार झाला महेश मांजरेकरांकडे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या मित्रांना तो रिलीज पण केला होता. प्रायव्हेट असं दाखवलं आणि ते ज्यांना पाठवू शकतात त्यांनाच फक्त तो दिसतो. आजही असं करता येतं की एखादा व्हिडिओ मी प्रायव्हेट जर केला तो मी ज्यांना पाठवेन त्यांनाच फक्त दिसतो, इतरांना दिसत नाही. यूट्यूब अनलिस्ट, हां सॉरी, प्रायव्हेट नाही, अनलिस्ट.
प्रायव्हेट नाही, अनलिस्ट.
अनलिस्ट जर केला तर तो तुम्हाला दिसत नाही. तो विशिष्ट महेश मांजरेकरांनी हा व्हिडिओ पाठवलेला होता, त्यामुळे अनेकांना हे माहिती होतं की हा व्हिडिओ काय आहे, त्याच्यामध्ये काय म्हणाले राज ठाकरे. दुसरी गोष्ट की हा अशा वेळेला रिलीज केला गेलेला आहे की ज्या वेळेला राज ठाकरे या देशातच नाही आहेत. आणि आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ते कोणत्या देशात आहेत हे त्यांच्या एकाही नेत्याला माहिती नाही. माझे अत्यंत विश्वासू मित्र असलेले पण नेते आहेत मनसेमध्ये, त्यांच्यापैकी प्रत्येकाने असं सांगितलं, अनिलजी शपथ सांगतो मला खरंच माहिती नाही राजसाहेब कुठे आहेत. अशा वेळेला तो रिलीज केलेला आहे. त्याच्या मागे दोन गोष्टी आहेत. मी आज व्यक्तींऐवजी पक्षांची नावं एवढ्या करता घेतो की माझ्याच मित्रांना मी एक्सपोज केलं असं होतं, पण सत्य तुमच्या समोर आलं पाहिजे म्हणून सांगतो की राज ठाकरे यांचा हा व्हिडिओ महेश मांजरेकरांनी आत्ताच रिलीज केला, कारण राज ठाकरे इथे नाहीत. परंतु उद्धव ठाकरे यांची कोंडी करण्याकरता आणि असं चित्र निर्माण करण्याकरता की अरे राज ठाकरे तर दिलदार आदमी आहे, <clears throat> ते तर तयार आहेत बरोबर यायला, पण हा उद्धव ठाकरेच हलकट आहे, तोच येत नाहीये. याच्यावर मात केली राज ठाकरेचा रिलीज झाल्यानंतर ती अशी की उद्धवने असं सांगितलं की माझी तयारीच आहे, आमचे छोटे काय मतभेद असतील ते महाराष्ट्राच्या हिताकरता आणि मराठी माणसाच्या हिताकरता विसरायला आम्ही तयार आहोत. राज ठाकरेच्या ट्रॅपमध्ये उद्धव ठाकरे अडकले नाही, उलट त्यांनी दुसरा एक ट्रॅप टाकला. एकमेकावर कुरघोडीच आहे, एकमेकाला एक्सपोज हा शब्द तर माझ्या मित्रांनीच वापरला की चांगल्या रीतीने उद्धवजींनी एक्सपोज केलं आणि ते ज्यांच्या सल्ल्याने केलं त्यांनीच मला सांगितलं की हे एक्सपोजच केलं राज ठाकरेंना. अजिबात सद्भावना सद्भावना अजिबात नाही, जराही नाही. अत्यंत पूर्वग्रह दूषित आणि अहंकाराने दोघेही इतके व्यापलेले आहेत की ते कालच ते येऊ शकत. उलट एकमेकावर कुरघोडी करण्याचाच हा प्रकार होता. आणि काही चॅनलवाले आपल्यालाही TRP करता मूर्ख बनवत आहेत. मूर्ख शब्द वापरूया आपण चुतियाऐवजी, मूर्ख बनवत आहेत. त्यांना त्यांचा TRP वाढवण्याकरता ते असं वातावरण निर्माण करतायत. त्यांना माहिती आहे की हे होणं शक्य नाही, कधीच होऊ शकत नाही आणि होणार नाही याचं आणखीन एक कारण आहे. हे गौप्यस्फोट आहेत अनेक आणि ते मी करू शकतो, पण मी आज व्यक्तींची नावं न घेता पक्षांची नावं घेतो. शिवसेना उबाठा या पक्षाचं असं मत आहे की राज ठाकरेंची बाजी आम्ही उलटवली, उलट त्यांना एक्सपोज केलं, त्यांना असं दाखवून दिलं की मराठी माणसाची हिताची तुम्हाला जर चिंता असती तर तुम्ही हे जे फडणवीस आहेत, शिंदे आहेत यांचा नाद सोडला असता आणि शिवाजी पार्कवरचा तुमचा कॅफे जो या सगळ्या मराठी माणसांच्या विरुद्ध असलेल्या लोकांकरता उघडा ठेवला आहे तो तुम्ही बंद करायला पाहिजे होता. बंद करणार आहात का? जो करणं त्यांना शक्य नाही. असाच प्रश्न विचारून त्यांनी एक्सपोज केलं राज ठाकरेंना. यात पहिली फेरी राज ठाकरे यांच्या विरुद्धची उद्धव ठाकरेंनी जिंकली असं त्यांचंही मत आहे ना माझंही मत आहे. राज ठाकरे या ट्रॅपमध्ये थोडेसे काय म्हणतो त्याला डिफीट झाले, डिफीट झाले. आणि त्यांच्या पक्षाच्या मनसेच्या एकाही नेत्याची अशी जराही इच्छा नाही की उद्धव ठाकरे बरोबर पॅचअप व्हावं आणि उद्धव ठाकरेंच्या एकाही नेत्याची अशी इच्छा नाही की राज ठाकरेंची पॅचअप व्हावं. प्रचंड असा द्वेष एकमेकाविषयी, असूया, मत्सर, राग असं इतका तीव्र आहे, ॲसिडिक आहे, कोणालाच एकमेकाबरोबर जाण्याची इच्छा नाही. आणि या दोघांना तर नाहीच आहे नाही. कोण कोणात विलीन होणार आहे का कोण कोणाचा सहकारी होणार आहे? दोघांचे इगो इतके नागोबासारखे डोलणारे आहेत की ते एकत्र येणार नाहीत कधीच. आणखी एक गोष्ट आहे, ही मला भाजपच्या गोट्यातून सांगितलेली आहे की एकनाथ शिंदे राज ठाकरे यांना भेटायला तयार नव्हते. त्यांना सांगितलं गेलं अमित शहांकडून आणि फडणवीसांकडून की राज ठाकरे तुम्हाला जेवायला बोलवतील आणि तुम्ही मग जा, एक गुडी गुडी करून या. याचं कारण तुमच्या सीट आम्ही कमी करत नाही आहोत, आम्हाला मिळालेल्या सीट्समधून आम्ही मनसेला सीट्स देणार आहोत, बरोबर घेणार आहोत. तुमचा विरोध आहे असं जे वातावरण आहे थोडं निवडून जाईल तुमच्या दोघांची भेट झाली म्हणून. त्याप्रमाणे राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना जेवायला बोलवलं, स्वतःहून एकनाथ शिंदे गेलेले नाहीत.
नाही, मला माहिती आहे नाही गेलेले, त्यांना बोलवलेलं आहे. आणि हे अमित शहा आणि इथून फडणवीसांनी सांगितलं राज ठाकरेंना की त्यांना जेवायला बोलवा आणि एक पॅचअपचं नाटक होऊन जाऊ दे. हे पॅचअपचं नाटकच आहे. एकनाथ शिंदे काल होते तेवढेच आज विरोधात आहेत, पण ठीक आहे ना, भाजपच्या कोट्यातून जर ते द्यायला तयार आहेत तर त्यांना विरोध करायचं काही कारण नाही आहे, म्हणून ते भेटले. दुसरी गोष्ट अशी की राज ठाकरे हे कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे बरोबर जाऊ शकत नाही, कारण उद्धव ठाकरे शरद पवारांना सोडू शकत नाही, उद्धव ठाकरे काँग्रेसला सोडू शकत नाही, नाही सोडू शकणार, आणि राज ठाकरे महायुतीला पण सोडू शकणार नाही. याचं कारण एक फार मोठं डील झालेलं आहे. मग तुम्ही म्हणाल की मग थोडंसं ठाकरेंना अनुकूल ते का बोलले? तर हे सगळेच करतात. आम्हाला ऑप्शन्स ओपन आहेत असं म्हणूनच तर उद्धव ठाकरेंनी सुरुवात केली होती ना. आपल्याला ऑप्शन्स ओपन आहेत हे दाखवण्याकरता आणि आपण कुठल्याही थराला जाण्याकरता तयार होत असं दाखवण्याकरता हे emotional blackmailing, professional blackmailing, commercial blackmailing एकमेकाला राजकीय पक्ष, राजकीय नेते करत असतात. Don't take me for granted. उद्या आम्ही आणखीनही काही करू शकतो समीकरण आणि तुम्हाला अडचणीत आणू शकतो. ही भीती, टांगती तलवार राज ठाकरे यांना फडणवीसांच्या आणि अमित शहाच्या डोक्यावर ठेवायची होती, म्हणून हे एक अनुकूल वाक्य टाकलं. त्यांना माहिती होतं की याच्यामुळे काय हंगामा होणार आहे जो बेबुनियाद असणार आहे. पण भारतीय जनता पक्षामध्ये एक अस्वस्थता निर्माण करायला पुरेसं आहे. हे इमोशनल ब्लॅकमेल आहे एक प्रकारचं, बार्गेन आहे म्हणा पाहिजे, ब्लॅकमेल म्हणायचं नसेल. फडणवीसांच्या गटाची म्हणू आपण किंवा भारतीय जनता पक्षाची म्हणू, थोडा व्यापक शब्द वापरून, हीच प्रतिक्रिया आहे की काय दम आहे याच्यामध्ये. Already pact has been sign, एक करार झालेला आहे, एक ॲग्रीमेंट झालेला आहे, एक ॲडजस्टमेंट झालेलं आहे, एक कॉम्प्रोमाइज झालेला आहे, एक फॉर्म्युला ठरलेला आहे. उद्धवच्या विरुद्ध जिथे जिथे मनसेचे उमेदवार उभे राहतील तिथे त्यांना कशी मदत करायची, किती मदत करायची, का मदत करायची याचा फॉर्म्युला पण फायनल झालेला आहे. भारतीय जनता पक्षाने ती जबाबदारी उचललेली आहे सर्व प्रकारे त्यांना मदत करण्याची. त्यात सर्व म्हणजे सर्व आलं आणि ते किती आलं हे मला आत्ता नाही सांगता येणार आहे, एवढ्या करता की सांगणं योग्य नाही. तसं मला कळलं म्हणून लगेच त्या फिगर सांगितले पाहिजे असं नाही, आली वेळ तर सांगेन, पण कुणी चॅलेंज केलं तर सांगेन. पण करार झालेला आहे, तो तोडता येणार नाही. आणि भाजप आहे हो, दिल्लीला अमित शहा आहेत. हा करार काही फक्त फडणवीसांपुरता मर्यादित नाही आहे, हा अमित शहाला पण साक्षीला ठेवून झालेला करार आहे. अमित शहांच्या निर्देशानुसार झालेला करार आहे की राज ठाकरे यांना काय करायचं काय नाही. त्याचं पहिलं पाऊल एकच सांगतो जे सांगण्यासारखं आहे, बाकी सगळं ऑफ the record आहे.
की ज्या 17,000 लोकांवर हनुमान चालिसा संदर्भात जे खटले झालेले आहेत आणि आणखीन एक 5,000 असे 22,000 काहीतरी ऑर्डर रक्कम हे आहे त्याची, काय म्हणतात त्याला, संख्या आहे, त्या सगळ्यांच्या केसेस पुढल्या 3 महिन्यामध्ये विड्रॉ करता येईल महाराष्ट्र सरकार. 22,000 लोकांना शिवसेनेच्या मनसेच्या रिलीफ मिळणार आणि हा त्या पॅकचा एक भाग आहे. आणखीन काय आहेत ते वेळ आली तर आपण सांगू. पण मित्रांनो, हा सगळा नाटकही नाही, तमाशा आहे. कुणी कुणाला काही साथ घातल्या नाही, कुणी कुणाला प्रतिसाद दिलेला नाही. हे फक्त वर्तमानपत्रांना सर्क्युलेशन आणि यांना TRP करण्याकरता एक छान कारण दिलं. मराठी माणसाला आणखीन एक काय म्हणतात त्याला मृगजळी आशा दाखवल्यासारखं केलं आणि दोघांनाही मराठी माणसाच्या संदर्भामध्ये असा खेळ करायला भावनांशी काही वाटत नाही. हे दोघंही कालत्रयी ते येणार नाही, येऊ दिले जाणार नाहीत. राज ठाकरेंवर महायुतीचं नियंत्रण आहे आणि महाआघाडीचं नियंत्रण अगदी राहुल गांधी, सोनिया गांधीपासून शरद पवारांपर्यंत सगळ्यांनी बंदिस्त करून ठेवलेलं आहे उद्धव ठाकरेंना. त्यामुळे हे सगळं खोटं आहे, मी सांगतो तेच खरं ठरणार आणि त्याच्यामागची आणखीन खूप कारणं आहेत. पण या आता झालं 10:34 35 झालं, म्हणजे मला हा आवरायला पाहिजे. वेळोवेळी मी आणखीन काही डिटेल सांगेन ज्या याच्यापेक्षा धक्कादायक असतील. आज प्रथमदर्शनी तुम्हाला एवढंच मला सांगायचं होतं की विसरून जा हे सगळं, यातलं काही होणार नाही आणि होऊ दिलं जाणार नाही आणि होणार नाही. याचं कारण या बाबतीत ऑलरेडी सगळ्या कमिटमेंट्स पूर्ण झालेल्या आहेत आणि त्याप्रमाणे एकमेकाला केलं जात आहे, हे म्हणजे अशक्यच आहे. धन्यवाद.